संपूर्ण कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर, संपूर्ण jalgaon जिल्ह्याचा समावेश, शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी.
महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या मदतपर शासन निर्णयात संपूर्ण jalgaon जिल्ह्याचा समावेश करावा या मागणीसाठी आज सर्वपक्षीय नेत्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणा देत आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. jalgaon जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले असताना शासनाच्या या मदत निर्णयात जिल्ह्यातील काही मोजक्याच तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. यावर या निवेदनात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
नऊ तारखेचा कालचा जी आर शासनाने काढला आणि jalgaon जिल्ह्यातला शेतकरी गर्भगळीत झाला. पंधरापैकी फक्त चार तालुके घेतले, अकरा तालुके त्या ठिकाणी वगळण्यात आले. jalgaon जिल्ह्यात संपूर्ण शेतकरी या ठिकाणी कोसळलेला आहे, ढाय मोकलून रडतोय, कापूस संपलेला आहे, मका संपलेला आहे, केळीला सुद्धा खोडाला त्या ठिकाणी पांढरे कोंब आलेले आहेत, संपूर्ण सोयाबीन संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त चार तालुके घेऊन या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा या सरकारने केलेली आहे. येत्या दोन दिवसाच्या आत जर यांनी ते पूर्ण राहिलेले अकरा तालुके जाहीर केले नाही तर या मंत्र्यांना जिल्हाबंदी, सरकारच्या प्रत्येक प्रतिनिधीला जिल्हाबंदी, असं ठोस आंदोलन महाविकास आघाडीच्या तर्फे या jalgaon जिल्ह्यामध्ये होईल. दिवाळी सुद्धा करायची की नाही करायची अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आहे, आम्ही शेतकऱ्यांसमोर आहेत आणि हा जनाक्रोश या ठिकाणी सरकारला जर कळत नसेल तर यातून होणाऱ्या नुकसानी सरकार जबाबदार राहील. तात्काळ त्यांनी उर्वरित अकरा तालुके सुद्धा ओल्या दुष्काळात जाहीर करावे.
हा जो पाऊस पडला सप्टेंबरमध्ये, हा jalgaon जिल्ह्यात आपल्या कृषी अधिकारी किंवा महसूल यंत्रणेचा जो जी आर आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचं कमी अधिक नुकसान असेल पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. माझा आरोप असा आहे की या jalgaon जिल्ह्याला चार मंत्री आणि चारच तालुके, मग बाकीच्या तालुक्यांनी काय घोडं मारलं? हा ओला दुष्काळ जाहीर करावा ही महाविकास आघाडीकडून मागणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि जोपर्यंत पूर्ण jalgaon जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी हा लढा चालूच ठेवणार आणि पुढील आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करणार आहोत.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले व्यापक नुकसान लक्षात घेता संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ त्वरित जाहीर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आला. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.